पालकमंत्री अजितदादांचा आला गाडा, पालकमंत्री अजितदादांचा आला गाडा, पालकमंत्री अजितदादांचा आला गाडा. सर्वांना न्याय, सर्वांना न्याय, सर्वांना न्याय. बीड शहरातील सर्व अतिक्रमण, बीड शहरातील सर्व अतिक्रमणे, बीड शहरातील सर्व अतिक्रमणे. पालकमंत्री अजित. बीड शहरातील मुख्य शासकीय कार्यालय असणाऱ्या नगर रोडवरील मोठ्या प्रमाणात जे गोरगरिबांचे ज्यांचा हातावर पोट आहे, मग चहाची टपरी असेल, फुलाचं दुकान असेल की पान टपरी असेल, अगदी ते उचलून नेऊन तोडून मोडून प्रशासन नेलेलं आहे. जेव्हा सीओना विचारलं तेव्हा ते म्हणतात अजितदादा पालकमंत्री यांचे आदेश आहेत. मात्र बीड शहरामध्ये गेल्या कित्येक दिवसापासून बिंदुसरा नदीमधलं अतिक्रमण असेल, मोठमोठ्या पुढाऱ्यांचं धनदांडग्यांचं अतिक्रमण असेल, याविषयी आम्ही सगळे सामाजिक कार्यकर्ते वारंवार आंदोलन करत होतो. आणि गांभीर्याची गोष्ट म्हणजे हे जे गोरगरीब आहेत ते नालीच्या आतमध्ये स्वतःचा व्यवसाय करतात, स्वतःचं पोट भरतायत, त्यांचं कुटुंब आहे, त्यांच्यामुळे कुठेही वाहतुकीचा अडथळा नाहीये किंवा कुठेही अपघाताला निमंत्रण नाहीये. मात्र केवळ अजितदादांचं मन राखायचं आहे म्हणून ज्या पद्धतीनं हे गोरगरिबांचा आपण म्हणतो की अजितदादांचा पालकमंत्री आला गाडा आणि गोरगरिबांचा घडे पाडा या हुकमी न्यायानुसार आज जे अतिक्रमण पाडलेलं आहे त्याचा आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते निषेध आहोत. आमचं म्हणणं आहे की संविधानानुसार सर्वांना समान न्याय पाहिजे. जर या ठिकाणचे अतिक्रमण तुम्ही काढलीत तर बीड शहरामधले ज्या ठिकाणी अतिक्रमण आहेत पुढाऱ्यांचे, धनदांडग्यांचे, ते सुद्धा काढले पाहिजेत. त्याचबरोबर बिंदुसरा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहेत, त्या ठिकाणी प्रदूषण आहे, प्रदूषण पालकमंत्र्यांनी लक्ष द्या, पंकजातांनी लक्ष द्यायला पाहिजे. मात्र या ठिकाणी केवळ अजितदादांची दादागिरी गोरगरिबावरच का हा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व सामाजिक कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासनाचा, प्रशासनाचा आणि पालकमंत्री अजितदादांचा निषेध करत आहोत. त्यामध्ये शहर नगरोत्थान अंतर्गत जवळपास एकशे एकोणसत्तर कोटी रुपयांची दोन तीन वर्षामध्ये कामं झाले आहेत. मात्र एका वर्षामध्ये त्या ठिकाणी खड्डे पडले आहेत. मग नेमकं खड्ड्यामध्ये रस्ते आहेत का रस्त्यात खड्डे हा प्रश्न पडला आहे. आणि नगर परिषद समोर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते बशीरगंज इतके मोठमोठे खड्डे आहेत, त्या ठिकाणी नगर परिषद सीओ दररोज जातात, मात्र त्या खड्ड्यांकडे दुर्लक्ष होत आहे. त्या प्रकारे कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. मात्र गोरगरिबांच्या टपऱ्या असतील, पोट भरण्याचं साधनं असतील, त्याच्यावर जे अतिक्रमण आहे त्या संदर्भामध्ये कारवाईचा आम्ही तीव्र निषेध.